Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Nandurbar जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात वसलेल्या धडगाव तालुक्यात सेंट्रल बँक ऑफ इंडियाची शाखा असून ही शाखा मात्र नाममात्र असून ग्राहकांना सुविधा मिळत नसल्याचे समोर आले आहे. धडगाव तालुका हा अतिदुर्गम भाग असल्यामुळे लहान खेड्यापाड्यातील लोक बाजार करण्यासाठी धडगाव शहरात येत असतात. तेथील भागात फक्त धडगाव या ठिकाणीच बँक असल्यामुळे बँक व्यवहार करण्यासाठी देखील त्यांना धडगाव शहरात यावे लागते. मात्र भाडे खर्च करून आलेल्या नागरिकांना बँकेत आल्यानंतर पैसे मिळत नाहीत. नेहमीच बँकेचे सर्व्हर डाऊन असते. तसेच एटीएम मध्ये देखील पैसे राहत नसल्यामुळे दुर्गम भागातील आदिवासी बांधवांना नाईलाजास्तव खाजगी मिनी बँक वाल्यांकडून आपलेच पैसे अधिकचे पैसे देऊन काढावे लागतात. त्यामुळे आदिवासी बांधवांना नाहक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. ग्रामीण तथा दुर्गम भागातील बँक व्यवस्था बळकट करावी आणि नागरिकांना दर्जेदार सेवा द्यावी, जेणेकरून ग्रामीण भागातील नागरिकांचे वेळ आणि पैसे देखील वाचतील, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जात आहे.
फिरतायत बोलून अंगणवाडी सेविका फिरतायत.
हां, हो हो.
काय नाव आहे आपलं?
शेवंती वसावे.
काय अडचण आहे तुम्हाला? कॅश मिळत नाही का? काय विषय?
हो हो, नाही मिळत आहे.
किती दिवसापासून?
बाया दोन तीन दिवसापासून फिरताय पण सापडत पैसे नाही भेटत आहे. उद्या या, परवा या असं सांगताय.
दोन तीन दिवसांनी पण नाही मिळत आहे?
नाही.
काय म्हणताय बँकेचे कर्मचारी?
उद्या या असं सांगताय.
किती दिवसापासून फिरवत आहे?
असंच केव्हा पण असंच फिरवतात.
प्रत्येक वेळेस फिरवतात?
हां, प्रत्येक वेळी फिरवतात. पाच हजार देऊन देतात, दहा हजार देऊन देतात.
बरं.
मी विजय ब्राह्मणे, धडगाव तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे. आम्ही सातत्याने सेंट्रल बँकच्या तक्रारी ऐकतो. अनेक तालुक्यातील माता भगिनी वयोवृद्ध आले असता बचत गट, अंगणवाडी सेविका, आरोग्य विभागातील काही कर्मचारी कोणीही आल्यावर त्यांना इथं कॅश दिली जात नाही. दररोज अंगणवाडी सेविकांना रोज लहान मुलांना त्यांना पोषण आहार द्या द्यायचा असतो, पण त्यांनाच पैसे नसतात आणि बँकवाल्यांना, बँक मॅनेजरला विचारलं असता आपल्याकडे उद्या कॅश येईल, परवा येईल असं सांगून त्यांना फिरवले जाते. याच्यातून सातत्याने धडगाव तालुक तालुक्यातील सर्वच बांधवांचा एक आक्रोश आहे, विरोध आहे आणि बँक बँक सेंट्रल बँकवरचा विश्वास उडत चाललेला आहे. लोकांना बँकेत पैसे न मिळता बाहेर उपलब्ध होतात आणि ते कुठेतरी बाहेर जादा पैसे देऊन त्यांना पैसे घ्यावे लागतात. याच्यातून सामान्य आदिवासी बांधवांचा, गो गोरगरिबांचा हे नुकसान होत आहे. यासाठी आम्ही मी एक या तालुक्याचा, धडगाव तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक सामान्य जनसेवक म्हणून मी हा निषेध व्यक्त करत आहे.
N T V news Marathi, Nandurbar.